काय चर्चा झाली आहे एकंदरीत?
मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नियमित विषय सगळे या ठिकाणी चर्चेला आले आणि इतर जे काही कौशल्य विकासच्या अनुषंगाने विषय होते, पीक पाण्याची परिस्थितीचा आढावा होता, शेतीला लागणाऱ्या पाण्याचा आढावा होता, रस्त्यांच्या कामांचा आढावा होता, असे नियमित बरेचसे विषय जे मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चेला होते त्याची चर्चा झाली. अधिकृत प्रेस नोट माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडनं लवकरच आपल्याला विषयनिहाय त्याची आज तासाभरामध्ये दिली जाईल.
उल्हासनगरच्या गोळीबार प्रकरणात सुद्धा चर्चा झालेली आहे. बरीच नाराजी व्यक्त केली होती.
एक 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 प्रश्न
तुम्ही भेट घेतली उपमुख्यमंत्र्यांची, शिवसेनेच्या मंत्र्यांनी सुद्धा, काय एकंदरीत चर्चा झाली?
या संदर्भामध्ये आज हे आम्ही सर्व मंत्री शिवसेनेचे मंत्रिमंडळाच्या बैठकीला होतो. मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटलो. गोळीबाराचा विषय वेगळा, पण भारतीय जनता पक्षाचे आमदार गणपत गायकवाड यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या बद्दल जे तथ्यहीन, बेबुनियाद, बिनबुडाचे, ज्याच्यामध्ये कसलाही अर्थ नाही असे जे आरोप माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर व्यक्तिशः केलेले आहेत त्याच्याबद्दल आम्ही आमचं मत हे माननीय फडणवीस साहेबांच्या समोर मांडलं. हे चुकीचं आहे आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षानं योग्य ती कार्यवाही करावी अशा पद्धतीचं मत आम्ही माननीय फडणवीस साहेबांसमोर मांडलेलं आहे.
समन्वय समितीची समन्वय समितीची बैठक या संदर्भात घेतली जाणार आहे का?
शिस्तभंगाची कारवाई करावी, शिस्तभंगाची कारवाई.
त्यांनी समन्वय समितीकडे आपलं म्हणणं मांडलं होतं का? कारण यासाठीच या समितीची तुम्ही स्थापना केलेली होती.
समन्वय समितीच्या नियमित बैठका होत असतात. मध्यंतरीच्या काळात समन्वय समितीच्या बैठका काही कारणामुळे होऊ शकलेल्या नाहीत, परंतु आज माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा हे तिघे ह्या दोन दिवसामध्ये बसतील आणि नियमित समन्वय समितीच्या बैठका कशा प्रकारे घ्याव्यात या बाबतीतलं पुढचं सगळं धोरण हे तिघजण बसून ठरवतील. त्याप्रमाणे समन्वय समितीला ते कळवतील, त्याप्रमाणे समन्वय समितीच्या नियमित बैठका इथनं पुढे होतील.
या वादासंदर्भात अगोदर कधी चर्चा झाली होती का?
गायकवाडांवरती कारवाई संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
या वादासंदर्भात कधी चर्चा झाली होती का?
त्यांच्यावर कारवाई होणार आहे का?
कुठल्या?
उल्हासनगरच्या बाबतीमध्ये कधी चर्चा झाली होती का? कारण की या अगोदर देखील अशा पद्धतीची
नाही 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 या संदर्भामध्ये या संदर्भ मी सांगतो ना, मी समन्वय समितीचा सुद्धा सदस्य आहे आणि गणपत गायकवाड आमदार ज्या जिल्ह्यातनं येतात त्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे. या दीड वर्षामध्ये एकदा सुद्धा कधी आमदार गणपत गायकवाडांनी माझ्याकडे हा विषय मांडला नाही किंवा समन्वय समितीच्या बैठकीमध्ये सुद्धा या विषयावर यापूर्वी कधी चर्चा झाली नाही. हा जो विषय आमदार गणपत गायकवाडांनी माननीय मुख्यमंत्र्यांवर टीका करण्याचा केला, आरोप करण्याचा केला, तो पहिल्यांदाच त्यांनी काल केलेला आहे.
त्यांच्यावर
शिस्तभंगाची कारवाईची मागणी केली. शिस्तभंगाची कारवाई.
कारवाई होणार आहे का?
आम्ही आमचं आम्ही आमचं मत फडणवीस साहेबांसमोर मांडलेलं आहे. निश्चितपणे आमच्या मताची योग्य दखल फडणवीस साहेब घेतील.
सभेसाठी.